तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेना. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेना. पतीपशी करीते हट्ट, साडी आणा जरी काट. पतीपशी करीते हट्ट, साडी आणा जरी काट. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेना. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेना. पती संग बोलते गोड, सोन करा काही थोड. पती संग बोलते गोड, सोन करा काही थोड. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेन. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेन. साडी नेसली जर तार, चोळी घातली बुट्टेदार. साडी नेसली जर तार, चोळी घातली बुट्टेदार. चुडा भरला हिरवागार, माझं आहे वचलेन. चुडा भरला हिरवागार, माझं आहे वचलेन. तीळ संक्रांतीचा सण माझं आहे वचलेन. तीळ संक्रांतीचा सण माझं आहे वचलेन. पायी पैंजणा जोडवी, नाकी मोत्याची नथ. पायी पैंजणा जोडवी, नाकी मोत्याची नथ. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेन. तीळ संक्रांतीचा सण माझा आहे वचलेन. हळदी कुंकू माना माना, ताटी चोळीचा खणा. हळदी कुंकू माना माना, ताटी चोळीचा खणा. तुळस रुक्मिणीला देते वान, तुळस रुक्मिणीला देते वान.
तीळ संक्रांतीचा सण माझं अहेवच लेन. तीळ संक्रांतीचा सण माझं अहेवच लेन. तिळ गुळ ऊस गाजर सयाच्या ओट्या भर. तीळ ऊस गुळ ऊस गाजर सयाच्या ओट्या भर. तीळ संक्रांतीचा सण माझं अहेवच लेन. तीळ संक्रांतीचा सण माझं अहेवच लेन. तीळ संक्रांतीचा सण माझं अहेवच लेन.